विटा शहरात भीषण आग, नागरिकांकडून अग्निशमक विभाग अद्ययावत करण्याची मागणी. विटा सावरकर नगर येथील जय हनुमान स्टील सेंटर इथं लागलेल्या आगीत जोशी कुटुंबाचं मोठं नुकसान झालंय. या दुर्घटनेनंतर विटा नागरिकांनी नगर परिषदेला निवेदन देत अग्निशमक विभाग अद्ययावत करण्याची मागणी केली आहे. नागरिकांनी म्हटलंय की अग्निशामक वाहन व उपकरणे जुनी असून प्रशिक्षित कर्मचाऱ्यांचा अभाव असल्यानं बचाव कार्यात अडथळे आले. तसेच साईड मार्जिन व आपत्कालीन मार्ग नसलेल्या बांधकामामुळे आग विझवण्यास विलंब झाला. नागरिकांनी नियमभंग करणाऱ्या बांधकामावर कारवाई व भविष्यातील सर्व परवानग्यांमध्ये किमान 30 फूट रस्ता, पार्किंग व अग्निशमक यंत्रणा सक्तीची करण्याची मागणी केली आहे. अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
विट्यामध्ये काल जी घटना दुर्दैवी जोशी कुटुंबाबाबत जे घडलेले आहे ते अतिशय दुर्दैवी आहे. त्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही समस्त विटेकर बांधव आम्ही सहभागी आहोत. परंतु कालची घटना घडली कशी, घडण्यामध्ये आलेल्या अडथळे कसे आले त्याबाबत विचार जर केला तर अतिशय नगरपालिका प्रशासन असो किंवा त्याप्रमाणे नागरिकांच्या भूमिकेतून समस्याच्या माध्यमातून विचार केला तर बांधकाम परवाना घेत असताना तर त्याची नियमावली जे काय आपत्कालीन मार्ग असणं गरजेचं आहे किंवा साईड मार्जिन असणं आवश्यक आहे, या गोष्टी बांधकाम विभागाच्या माध्यमातून विचार असणं आवश्यक आहे. जो बांधकाम परवाना दिला पाहिजे. आज अखेर जे बांधकाम झाले ते कोणत्याही प्रकारे त्यांचा सर्वेक्षण झालेलं नाही. बांधकाम परवाना दिलाय कसा आणि त्याची वस्तुस्थिती काय पडताळणी केली नसल्यामुळं असे बांधकाम अतिक्रमण झाले असेल किंवा चुकीच्या प्रकारे झाले असतील आणि त्याला आपत्ती मार्ग नसल्यामुळे हे कालचे जीव गमावले गेलेत. परंतु ह्याच्या पाठीमाग अर्धा किलोमीटर नगरपालिकेपासून जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या माध्यमातून अग्निशामक दल जे काय वाहन आहे ते पोहोचू शकलं नाही. अर्धा पाऊण तास तासानं पोहोचतंय. म्हणजे आज अग्निशामक दल जे आहे ते 24 तास हे आपत्तीकाल म्हणून त्याच्यात कर्मचारी आणि सुसज्ज असावं लागतं. मग नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून तिकडं अशा पद्धतीनं लक्ष दुर्लक्ष झाल्यामुळं त्या प्रकारे तिथे कर्मचारी जे आहेत ते प्रसिद्ध असल्या कारणानं हे चालू व्हायला वाल वगैरे पाणी ह्या पूर्वी वेळ गेला, वेळ काढूपणा झाला, त्यामुळं त्या कुटुंबावर झालेला आघात आणि जीवितहानी झाली. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं नगरपालिका प्रशासनानं बांधकाम परवाना देताना किंवा त्यामध्ये जे काही निकष आहेत ते तपासूनच बांधकाम परवाना दिला जावा.
आणि अशा काही अधिकाऱ्यांनी जर चुकीच्या पद्धतीने जर बांधकाम परवानगी दिले गेले तर आम्ही इथून पुढं त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही आंदोलन करणार किंवा त्याप्रमाणे विटेकर नागरिक म्हणून ही मुळे जबाबदारी नगरपालिकेला घ्यायला लावणार. आणि अशामध्ये कालच्या घटनेमध्ये बरेच विटेकरांनी प्रत्येक सगळ्या पक्षातील लोकांनी, नेत्यांनी मदत केलेली आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून दाखवलेली आहे आपुलकी, एक स्नेहभावना. विटेकर नागरिक कसा असतो, आता त्यातीलच हा युवक आहे विनोद वाले म्हणून आहे. सामाजिक कार्यामध्ये सहभागी असणारे तरुण जीवाची बाजी लावतात. आज विटेकर नागरिक म्हणून अग्निशामक दलाच्या माध्यमातून ज्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण केले का नाही केले हे माहित नाही. तिथं जी काय एखादी दुर्घटनेमध्ये स्वतःची जीवाची बाजी लावणारे जे युवक आहेत, राजू असेल, अशा प्रकारचे बरेच युवक आहेत. आता विनोदवाले हा व्यक्ती नसून हा गावचा एक तरुण आहे आणि हिरा आहे. त्याप्रमाणे त्याच्या गोष्टीतनं विचार करता अशा युवकांच्या भूमिकेतून सगळ्या जी काही तरुण बांधव घटलेत सर्व पक्षातील, त्यांच्या आम्ही एक विटेकर नागरिक म्हणून एक जबाबदारीनं त्यांना आम्ही धन्य देतो. आणि येथून पुढे मुख्याधिकारी आणि नगरपालिका प्रशासनाला बांधकाम विभागातून होणाऱ्या ज्या काही चुकीचे बांधकाम होत असतील त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी. आणि विटेकर नागरिकांना बी आव्हान आहे, आपल्या जीवापेक्षा काही महत्वाचं नाही. जर आपला जीव जर महत्वाचा आहे, आपलं कुटुंब महत्वाचं आहे, आपली मुलं महत्वाची आहेत, तर त्या भूमिकेतून आपण त्या नियमाची आपण बी काटेकोर अंमलबजावणी करणं हे आपलं बी कर्तव्य आहे, आपली बी जबाबदारी आहे. त्यामुळं आपण सर्वांनी कायद्याच्या भूमिकेतून जे काही निर्बंध आहेत त्याप्रमाणे ते पाळणं गरजेचं आहे. हे सगळ्यासाठी आपल्या कुटुंबासाठी सोयीचे नसून आपल्या भविष्याचा जीवाचा विचार केला असता ते आपण काटेकोर पालन करणं गरजेचं आहे. बोला.
काल प्रथमतः जुना वासुंबे रोड सावरकर नगरमध्ये जे हनुमान स्टीलला जे आग लागून जीवितहानीचं जे नुकसान झालं ते अतिशय दुर्दैवी. आणि आम्हाला सगळ्यांना जे काल तिथे जे सर्वजण लोकप्रतिनिधी असतील, आमचे आमचे नेते आदरणीय वैभवदादा असतील किंवा शेकडो समाजातील शेकडो समाजसेवक तिथं अक्षरशः पळून काम म्हणजे त्या त्या ह्याच्यामध्ये काम करत होते. पण दुर्दैवानं आम्हाला यश आलं नाही. ही खंत आम्हाला आयुष्यभर पोचत राहील की आम्ही त्या चार जीवापैकी एकही जीव वाचवू शकलो नाही. पण ज्याला आम्ही याच्या खोलात जर अभ्यास करायचा हे केला, विचार केला तर काही थोडंफार जे आपल्यामध्ये समाजमध्ये चालू झालेलं आहे की बाबा की हा तिसरा प्रकार मला वाटतं विट्यामध्ये आहे की पहिल्यांदा श्वेता स्टीलला काही एक 1.5-2 वर्षापूर्वी आग लागली, ते झालेले नुकसान असेल, MIDC मध्ये एका कंपनी स्फोट झाला ते नुकसान असेल. ही तिसरी वेळ आहे. या इथं थोडंसं मला असं वाटतं की जे आपले व्यापारी असतील किंवा जे म्हणजे सगळं सर्वच व्यापारी काही जे असतील त्यांनी थोडी काळजी घेण्याची गरज आहे की बाबा अशा वेळेला जेव्हा असं कधी एखादं संकट येतं त्याला आपल्या दुकानामध्ये किंवा आपण सेफ झोन मध्ये राहण्यासाठी काय केलं पाहिजे.
काल थोडंसं मला वाटतं की प्रशासक ह्याच्यावर असल्यामुळे, नगरपालिकामध्ये असल्यामुळे थोडीशी जी प्रशासनाची दिरंगाई झाली तिथं येण्याबद्दल, त्याचा पण मी निषेध व्यक्त करतो की ऍक्च्युअली पूर्ण शेकडो तिथं समाजसेवक तिथं अक्षरशः शर्तीचा प्रयत्न करत होते. तुम्ही इतर न्यूज चॅनल पाहिला असेल. यावेळेला मला असं वाटतं की थोडंसं प्रशासनानं जेव्हा प्रशासक काळ असतो त्यावेळेला थोडं जे आपलं म्हणतो ना वाहनांची जी जे आपण हे करतो त्याची थोडीशी काळजी घ्यावी व इतर व्यापाऱ्यांनी सुद्धा आपल्या इथं येणाऱ्या काळामध्ये असं प्रकार घडू नये याची काळजी घ्यावी व कालच्या झालेल्या घटने हाही नंतर विट्यात घडू नये एवढीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. व जे आमचे अतिशय जवळचे स्नेह होते ते विष्णू जोशी असतील किंवा त्यांचे कुटुंबीय, त्यांच्या आत्म्यास शांती लाभो.